रोहित दादा, अजून किती टाइम आहे रे?
अरे थांब की, अजून 5 मिनिटं राहिल्यात.
लका लय भीती वाटते लका.
अरे कशाला भेटता, अभ्यास केला होता ना?
मग काय.
अरे तुमचं झालं, आता आमची वेळ आहे.
हो, आमचं झालं की आम्ही निसटलो. आता तुमचं बघायला पाहिजे, तुम्ही 4 वर्ष झाले निसटताय. ऑक्टोबर मार्च ऑक्टोबर मार्च चालले तुमचं. ह्या वेळेस तरी पास होता का नाही काय माहिती.
आमचं काय नाही बाबा, हे महादेच होतंय का नाही काय माहिती.
ए माझ्या अभ्यास केला होतास ना?
मग काय, मी होणारच आहे पास. तसा आपण अभ्यासच केला का.
मग कशाला एवढं भेटाय?
बिऊ नाही तर काय करू ना, आप्पा झालं तर बापनी पाव धुवल.
<laughs> आलं मोठं बापाचं लाडकं. आणि पास झालं ना काय करणार आहेस?
मी वय, आपण लय मोठं प्लॅनिंग केलंय.
अयो, काय प्लॅनिंग आहे?
ह्या बघा, नीट ऐका आता सगळ्यांनी.
हा ए ऐका ऐका.
नीट ऐका. अय आके बरं झाला आला भाऊ, तुला कोण सांगतो. 40% आत पडले नाही तर 40% पडले तर डायरेक्ट कुमीला प्रपोज कर.
ऐका, कुमीला पाठवणार आहे.
प्रपोज. हा, डायरेक्ट प्रपोज. आणि जर 60% पडले तर मधल्या आळीतल्या साक्षीला प्रपोज करणार. जर 80% पडले तर ते आपली पिंकी आहेच की.
आणि 100% पडलं तर काय करणार?
डायरेक्ट टॉपचा तयार मास्तरचा जावईच होणार.
आणि नापास झालं काय करणार?
बापाचा मार खाणार.
इकडे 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 बायल्या बांगड्या भर तिकडे.
काय झालं र? मान काय डोलतोयस? तोंडाने सांग की.
अरे नापास झालं, बीजगणित विषय. ए त्याचं जाऊ द्या, तुम्ही तर पास झाले ना, आता मला पार्टी द्या.
अरे देवा, अरे अख्ख्या गावात आबरू काढलीस आमची. आणि पाहुण्या रावळेसनी काय सांगू दे आता? हा, काय कमी पडून दिलं रे तुला? रात्रंदिवस कष्ट करतोय आम्ही. आता चांगलं शिकलं तर चांगलं काम भेटतंय, आणि जास्त चांगली नोकरी असणाऱ्यांना आणि ज्याच्याकडे जास्त पैसा आहेत ना अशांनाच पोरी भेटते.
अहो काय सांगू तुम्हाला, सगळीकडे बोंबाबोंब चालली, पोरग नापास झाले नापास झाले म्हणून. अहो तुमचंच काय, दोन्ही वाड्यात तेच चाललंय, पोरग नापास झाले म्हणून. आता तोंड दाखवाय जागा आहे का कुठं?
अहो दहावीतच होता की, पण सगळी पोरं पास झाली आणि टोलका झाला नापास.
काय केलं वर्षभर काय माहित. आता कोण रे तुला काम देणार? होतं नव्हतं ते नाव घालवलंस.
अरे कसं व्हायचं त्या आक्याचं?
आक्या नापास झाला होय.
नापासच झाला. नापास झाला म्हणजे काही गुन्हा नाही केला त्याने.